नरहरी झिरवाळ नॉट रिचेबल असल्याच्या चर्चांना उधाण, आदिवासी संमेलनाला गेलेच नाहीत, लाचखोरी प्रकरणामुळे प्रचंड कोंडी. संपूर्ण राज्याच्या प्रशासनाचे केंद्र असलेल्या मंत्रालयातील कर्मचाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडले गेल्यामुळे प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. अन्न आणि औषध प्रशासन खात्याचे मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरील कार्यालयात हा प्रकार घडला होता आणि या घटनेनंतर नरहरी झिरवाळ हे अज्ञातवासात गेलेले आहेत आणि गेल्या काही तासांपासून नरहरी झिरवाळ हे नॉट रिचेबल असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. झिरवाळ यांच्या कार्यालयातील राजेंद्र ढेरंग या कर्मचाऱ्याने एका मेडिकल दुकानदाराकडून पस्तीस हजारांची लाच घेतली आणि हे पैसे घेताना लाच लुचपत प्रतिबंधक खात्याच्या अदा अधिकाऱ्यांनी राजेंद्र ढेरंग यांना रंगेहात पकडलं गेलं. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासन खात्याचे मंत्री असलेल्या नरहरी झिरवळ यांची नचक्की झाली होती. या घटनेनंतर नरहरी झिरवळ यांनी संबंधित प्रकरणाशी आपला संबंध नसल्याचं स्पष्टीकरण दिलं आणि या प्रकरणाशी माझा संबंध आढळून आल्यास मी राजीनामा देईन असा खुलासा त्यांनी केला होता. मात्र या प्रकरणात नरहरी झिरवळ यांच्या खाजगी पीएनेच राजेंद्र ढेरंग यांना पैसे घेण्यास सांगितल्याची माहिती चौकशीत पुढे आली आहे आणि त्यामुळे या प्रकरणाचे धागेदोरे नरहरी झिरवळ यांच्या प्र पर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे नरहरी झिरवळ हे सध्या अज्ञातवासात गेल्याची चर्चा आहे. नरहरी झिरवळ यांनी आपले सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करून सगळ्यांशी संपर्क तोडला आहे. नाशिकमध्ये आज पहिले राज्यस्तरीय आदिवासी साहित्य संस्कृती संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या साहित्य संमेलनाचे उद्घाटन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते पार पडणार होते. मात्र काल मंत्रालयात झिरवळ यांच्या कार्यालयातील लिपिकाला लाच घेताना अटक करण्यात आली, त्यामुळे मंत्री झिरवळ हे अडचणीत सापडले आहेत. आजच्या संमेलनाला देखील झिरवळ अनुपस्थित असल्याने आयोजकांचा हिरमोड झालाय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.